भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलींबरोबर झाले सिद्धीपासून क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाची मुलं झाली लोकपरंपरेत ह्याला शुभ आणि लाभ असे म्हणतात गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक पद्धतीत झाले त्यांचे लग्न होत नव्हते या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते गणेशाच्या विवाहासंबंधी मुख्यतः दोन कथा प्रचलित आहेत यातील एका कथेत तुळशीचे वर्णन आहे त्यासोबत गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असताना तेथून जात असलेल्या तुळशीनं त्यांना पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते परंतु भगवान गणेशानं ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीनं गणेशाला शाप दिला की त्याची दोन लग्ने होतील यावर भगवान गणेशाने तुळशीलाही शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल त्यानंतर गणेशाला तुळशी अर्पण करणे वज्र मानले गेले आहे आता आणखी एक आख्यायिकानुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कुणीही त्यांच्याशी लग्न करू इच्छित नव्हतं यामुळे त्रासून त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही कुणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे त्यांचे वाहन मुशक यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले एके दिवशी ते या समस्येबद्दल बोलण्यासाठी ब्रह्माजींकडे गेले देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवानं आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले भगवान गणेशानं ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मुषकराज या दोघांचे लक्ष वळवायची त्यामुळे हळूहळू लग्न होऊ लागली पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहू शकली नाही रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होतेच तेव्हा ब्रह्माजी तिथे पोहोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धिसिद्धीशी लग्न करण्याचे सुचवले ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशानं सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देव मानले जातात कोणतेही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी त्यांचे नाव घेतले जाते त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीतपणे पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही या त्यांच्याशी निगडीत पाच लोकप्रिय कथा आहेत त्या कथा आपणच ऐकणार आहोत त्यातली पहिली कथा ऐकूया पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रतवैकल्य केले या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्ररूपाने प्राप्त झाले या उपवासासाठी शिवाने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रतवैकल्यासाठी पारिजातकाच्या वनाची बादली केली शिव महापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांची सखी जया आणि विजया यांच्याकडनं मिळाली त्यांच्या सखींनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवांच्या आज्ञेचे पालन करतात म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल या कल्पनेनं प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची निर्मिती केली आता त्याबद्दल असलेली दुसरी कथा ऐकूया एका एक कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झालं यावर दुःखी असलेल्या पार्वतीनं ब्रह्माला म्हटले ज्याचे डोके सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या अशा प्रकारे पहिले डोके एका हत्तीच्या बाळाचे सापडले त्यामुळे गणेश गजानन बनले एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसवून माता पार्वती आंघोळ करण्यास गेल्या तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिला तर संतापलेल्या महादेवांनी त्यांच्या डोक्यावरती वार केला या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोके कापले गेले आहे तर त्या फार संतापल्या त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवानं एका हत्तीच्या बाळाचे डोकं गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले ही कथा स्कंद पुराणामध्ये दिलेली आहे आता त्याच्यानुसार तिसरी कथा आपण ऐकूया एकदा शिवाप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले त्यावेळी परशुराम कार्तविर्या अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले ते शिवाचे अनन्य भक्त होते गणेशानं रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले गणेशाने त्यांना धूळ साठवली तेव्हा परशुरामानं शिवाने दिलेल्या परशूचा वापर गणेशावर केला ज्यामुळे गणेशाचा दावा दाट तुटला तेव्हापासून ते एकदंत म्हणून म्हणवले जातात आता एक चौथी कथा आहे भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजिले सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला दिले नाही भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात आप चर्चा करू लागले की गणेश नाही मग सर्वांनी विष्णूंना विचारलं तर त्यांनी म्हटलं की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते तर काहीजण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मुषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले वराड तिथून निघाल्यावर रथाची चाकं जमिनीत रुतली बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावरही चाक नाहीच निघाले सर्वांनी आपापल्या परीनं प्रयत्न केले तरीही निघाले नाही बऱ्याच जागीतून तुटायला लागले कुणालाही काही सुचत नव्हतं की आता काय करावं तेव्हा नारदजींनी सांगितलं आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील तळेल मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला घेऊन आले गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाक निघाली आता आपण ऐकणार आहोत गणेशाची पाचवी कथा देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केलेलं एक दिव्य मोदक दिलं मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून ते खाण्यासाठी मागू लागले तेव्हा आईनं मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधनं धर्माच्या दृष्टीनं श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले इथे गणेशाचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते तेव्हा गणेशानं अत्यंत आदरानं आपल्या आईवडिलांभोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले ते बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान सर्व देवांना केलेला नमस्कार सर्व यज्ञांची फलप्राप्ती सर्व प्रकारचे उपास मंत्र योग आणि संयमाचे पालन हे सर्व आईवडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्यापेक्षा वर आहेत म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा केली जाते ही माहिती पद्मपुराणानुसार दिलेली आहे यात